नमस्कार, Sunil Mane Baagisochमध्ये आपलं स्वागत आहे. भारत हा एक खंडप्राय देश आहे. जगभरातली सर्वात मोठी लोकसंख्या असलेला देश, ज्या देशात एवढी मोठी लोकशाही एवढ्या मोठ्या जनसंख्येला आपलंसं करून घेते. देशात आपण 1947च्या स्वातंत्र्यानंतर जी काही पदं भारताचं एक लोकशाही राष्ट्र म्हणून सुरू केलं, त्यात राष्ट्रपती हा एक महत्त्वाचा देशाचा सर्वोच्च असा मानबिंदू, पहिला नागरिक आणि त्यामुळेच संपूर्ण व्यवस्थेचा प्रमुख असं त्याचं स्वरूप आहे. अनेक महनीय व्यक्ती, अनेक तज्ज्ञ व्यक्ती या पदावर येऊन गेल्या, त्यांनी आपलं कॉन्ट्रीब्युशन देशाच्या विकासात दिलं. भारताला आता पुढच्या काळात 50% असलेल्या महिलांच्या दृष्टीने या लोकसंख्येला आपलंसं करून घेईल, त्यांच्याबरोबर समन्यायी वर्तणूक ठेवता येईल अशा स्वरूपाची काही जी काही घडामोड जे काही आपल्याला करायला पाहिजे, त्या दृष्टीने काही महिलांना लोकसभा सभापतीपद म्हणून इंदिरा गांधींच्या रूपाने पंतप्रधान, प्रतिभाताई पाटीलांच्या रूपाने पहिल्या महिला राष्ट्रपती आणि आत्ता पहिल्या आदिवासी महिला असं वेगळं कॉम्बिनेशन द्रौपदी मुर्मू यांच्या रूपात आपल्याला पाहायला मिळतं. वास्तविक देशभरातल्या आदिवासी समाजाला अतिशय अभिमान वाटेल आणि त्याचबरोबर देशातल्या प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटेल अशी ही एक निवड होती. पण दुर्दैवाने राष्ट्रपती, राज्यपाल यांना ज्या पद्धतीने रबर स्टॅम्प म्हणून हिणवलं जातं त्याच पद्धतीने की काय द्रौपदी मुर्मू हे आता वागत आहेत असं दिसतंय. याचं कारण आहे की एक दिवसापूर्वी त्यांनी PTI या देशातल्या अग्रगण्य वृत्तसंस्थेला जी मुलाखत दिली, त्या संपादकांशी जी काही चर्चा केली राष्ट्रपती भवनात, त्यात त्यांनी जी काही वक्तव्य केलीत ती या देशाच्या दृष्टीने विचार करायला पाहिजेत अशा स्वरूपाची आहेत. कलकत्त्यामध्ये एका भगिनीचा, एका डॉक्टर मुलीचं दुर्दैवाने बलात्कार, हत्या झाली. त्याचा जनक्षोभ देशभरात आपण पाहिला. प्रत्येकाने, आपल्या सर्वांनी त्याचा निषेधही केला, कारण कुठल्याही महिलेवर, कुठल्याही मुलीवर अशा पद्धतीचे अत्याचार झाले नाही पाहिजेत अशा मानणाऱ्यांमध्ये याच्यात दुमत असायचं काहीच कारण नाही. पण राष्ट्रपती मुर्मू यांनी त्या घटनेला अनुषंगून जे वक्तव्य केलंय ते त्याचा कालावधी लक्षात घेता त्यात वेगळ्या पद्धतीने काही विचार होतोय की काय, की त्याच्या मागे काही स्ट्रॅटेजी करतायत की काय, अशा स्वरूपाच्या शंका यायला पाहिजेत, अशी स्वरूपाची भावना निर्माण झाली पाहिजे, असं हे वक्तव्य आहे. राष्ट्रपतींना माहीत नव्हतं का मणिपूर जळत असताना तिथल्या महिलांची नग्न धिंड काढण्यात आली. अनेक ठिकाणी हिंसाचार उसळला, त्यात महिलाच प्रामुख्याने बळी पडतात, त्यांनाच मुळात पहिला त्रास होतो. बदलापूरसारखी घटना झाली. अनेक ठिकाणी महिलांवर तो भाग लोकांनी तर खूप गांभीर्याने घेतलाच आहे, पण 3 वर्षाच्या आणि 4 वर्षाच्या मुलींवर पण आत्ता लैंगिक अत्याचार व्हायला लागलेत आणि अनेक ठिकाणी ह्याच्या घटना सतत कानावर येत राहतात, त्याचं रजिस्टर होत जातं. राष्ट्रपती ज्या सरकारच्या प्रमुख आहेत त्यांना तो ॲक्सेस असतो, पंतप्रधानांना बोलवून माहिती घ्यायची असते, माहिती घेता येते. 2022-23मध्ये नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोच्या आकडेवारीत महिलांवरच्या अत्याचारात वाढ झाल्याची सगळी आकडेवारी आपल्यासमोर आहे. 20-20, 25-25% जर वाढ झाली असेल तर त्याला सरकारला जबाबदार महिलांना हे जे काय भोगायला लागतं त्यासाठी राष्ट्रपतींनी धरलं पाहिजे. प्रश्न जर विचारायचा असेल तो सरकारला विचारला पाहिजे. पण ज्या सरकारच्या प्रमुखाला सरकार स्थापन करा म्हणून निमंत्रण देताना एखाद्या वात्सल्यपूर्ण ममतेने आईने साखर आणि दही भरवावं तसं भरवण्याचा जो काही ट्रेंड माननीय राष्ट्रपतींनी या देशात सुरू केला तो जसा जितका गंभीर आहे तसाच सिलेक्टिव्ह आणि निवडक प्रकरणांमध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करण्यापेक्षा देशातल्या महिलांवर अत्याचार होणार नाहीत यासाठी सरकारने काय केलं, काय खबरदारी घेतली याचा मला रिपोर्ट द्या, असा राष्ट्रपती पंतप्रधानांकडे हिशोब मागू शकतात, जाब विचारू शकतात. तो मुळात करायला पाहिजे. त्याच्याऐवजी समाजाला उपदेशाचे धडे देण्याचा आणि लोकांनाच ज्ञान पाजळायचा हा जो काही राष्ट्रपतींचा उद्देश आहे तो गंभीर आहे. आणि मला असं वाटतं की देशाच्या एकूण लोकशाही वृद्धीसाठी, लोकशाही वाढण्यासाठी अशा प्रकारची पदाची अवनती होईल अशा स्टेटमेंटपासून राष्ट्रपती पदावरच्या व्यक्तीने, ते कोणी महिला असो पुरुष असो, त्यांनी स्वतःला 4 वेळा विचारलं पाहिजे की आपण सिलेक्टिव्ह गोष्टींवर आपण चर्चा करतोय का किंवा सांगतोय का. देशातल्या सर्व बलात्कारांच्या बद्दल, महिलांवरील अत्याचाराच्या बद्दल, लहान मुला-मुलींच्या जे काही प्रश्न निर्माण झालेत आत्ता त्याच्याबद्दल राष्ट्रपतींनी गाईडलाईन सांगितली पाहिजे, सरकारला सांगितली पाहिजे आणि सरकारने ती अंमलबजावणी केली पाहिजे.
याच्यावर जाहीर वक्तव्य करण्यापेक्षा सरकारचा कृती कार्यक्रम ठरवणं, आपल्या भाषणात त्या मुद्द्यांचा अंतर्भाव झाला पाहिजे. हे अत्याचार का वाढलेत म्हणून ज्यावेळेस संसदेचं अधिवेशन सुरू होतं त्यावेळेस राष्ट्रपती त्याला ॲड्रेस करतात, त्यात बोललं पाहिजे की हा मुद्दा माझ्या भाषणात घ्या. सरकारने जे दिलंय भाषण ते वाचून काढण्यापेक्षा हा मुद्दा पण मला अपेक्षित आहे असं जर राष्ट्रपतींनी म्हटलं तर या राष्ट्रपतींना काही महिला, आदिवासी यांच्या संदर्भात जी काही सध्याची परिस्थिती आहे तिच्याबद्दल राष्ट्रपतींना खरंच कणव आहे, माया आहे असं लक्षात येईल. पण सिलेक्टिव्ह गोष्टींवर सिलेक्टिव्ह मुद्दे आणि तेही सरकारला विचारण्यापेक्षा लोकांना आणि काही सिलेक्टिव्ह गोष्टींना विचारत राहणं यातून उद्देश वेगळा आहे अशा स्वरूपाची शंका सर्वसामान्य लोकांना येते, माझ्यासारख्या लोकांना येते. धन्यवाद.